खरं तर मला माहिती नव्हतं मोर्चा निघणार आहे असं. मी ठरवलं की आपण जाऊन त्यांना विनंती करू, कारण की कसं झालं आहे की हे सामान्य प्रशासन विभागाचा विषय असल्या कारणाने माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या समवेत त्याच्यावर चर्चा होऊन त्याच्यातून त्याच्यात निर्णय फायनल झाले पाहिजे. आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना त्यांना विनंती केली की प्रामुख्यानं हे विषय भरपूर याने विभागाशी संबंधित आहे आणि हे जवळजवळ म्हणजे सर्वच विभागाशी संबंधित असल्या कारणानं त्यांच्याबरोबर बसून याचा निर्णय करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते सामान्य प्रशासनाच्या माध्यमातूनच ते होऊ शकतात. आणि म्हणून मी त्यांना विनंती केली आणि ती विनंती करून मी त्यांना सांगितलं की तीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास आपण हे जे काही उपोषणकर्ते आहेत, त्यांचे प्रतिनिधी आहेत, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व संबंधित अधिकारी यांच्याबरोबर बैठक घ्यायचा आपण निर्णय केलेला आहे. त्यामुळे ते सर्व त्या ठिकाणी येतील आणि त्या विषयावर चर्चा होईल. मुंबईला मुंबईला होईल.
अठ्ठावीस दिवस झाले आंदोलन सुरू आहे. त्या
पण जे म्हणालात की इतके दिवस मी दोनदा त्यांच्या लोकप्रतिनिधीं त्या उपोषणकर्त्यांशी मी पण दोनदा बैठक घेतली त्यांच्याशी आणि मी त्यांना विनंती केली होती की बघा, सुप्रीम कोर्टामध्ये हा विषय आहे, आम्ही तिथे हँडल करतो आहे. हे सांगितल्यावर बाकीच्यांनी पेसाच्या भरतीच्या बाब बाबतीमध्ये त्यांनी उपोषण मागेही घेतलं, लोक त्यावेळेला त्यांनी घेतलं होतं, परंतु एकवीस तारखेचा विषय पुढे गेला तर तो आहे. असं कोणी कॉग्निझन्स घेतला असं नाही. आम्ही दोन तीनदा बैठका संबंधित लोकांशी घेतल्या, जे स्पोर्ट्सचे बसलेले आहे त्यांच्याशी मी बैठका घेतल्या आणि मी त्यांना स्पष्ट सांगितलं, शासनानं आकृती बंद केला, त्या आकृती बंदमध्ये Sports, कला आणि मला संगणक या तीन पदं आहे. ह्या तीन पदाच्या बाबतीमध्ये त्यांनी बाह्यसूत्रामधून घ्यायचा निर्णय घेतला. तर मी त्यांना काय सांगितलं की बाह्यसूत्र निर्णय घेतला, आकृतीबंध तयार झाला आहे, त्याच्यामुळे आता त्याच पद्धतीने भरती करावी लागेल. परंतु माझ्या नंतर लक्षात आलं की शिक्षण विभागानं त्या ठिकाणी शिक्षक आपलं Sports टीचर आहे, क्रीडा शिक्षक आहे, या क्रीडा शिक्षकाच्या जागा परमनंट आहे, तर त्या जागा आपण आदिवासी विकास विभागाच्या दृष्टीने त्या अत्यंत महत्त्वाच्या आहे. रेसिडेन्शियल स्कूल असल्यामुळे त्या ठिकाणी क्रीडा शिक्षकाचा उपयोग चांगल्या रीतीने त्या ठिकाणी होऊ शकेल. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की मी कॅबिनेट समोर जातो, शिक्षण विभागाप्रमाणे आपल्याच पण जागा या रेग्युलर राहाव्या अशा पद्धतीचं म्हणून आम्ही मूव्ह केलेलं आहे. या आठ पंधरा दिवसात त्याच्यावर आम्ही अंतिम निर्णय घेऊ. कारण की काय आहे, ते बाह्यसूत्रामधून पुन्हा त्या जागा रेग्युलर करत असताना त्या ठिकाणी हाय पॉवर कमिटी आहे, जे डी आहे, ह्यांचं थोडंसं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असल्यामुळे थोडा वेळ लागतो आहे, परंतु ते आम्हाला रेग्युलर करायचे आहे, कारण त्याचा उपयोग चांगला येईल. संगणक चे शिक्षक रेग्युलर असले तिथे कायमस्वरूपी राहतील, त्याचा विद्यार्थ्यांवर चांगला परिणाम होईल, क्रीडा शिक्षक राहतील त्याचाही चांगला परिणाम होईल आणि म्हणून त्या अनुषंगानं आम्ही त्या पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे.
गावित यांनी आरोप.
नाही नाही मी आम्ही तर त्यांना आव्हान केलं आहे, तुम्ही आता परवाच्या दिवशी बैठक होईल तोपर्यंत तुम्ही स्थगित करा, पण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही चालू ठेवणार आहे. मला वाटतं की तीस तारखेला याच्यावर अंतिम निर्णय होऊ होईल. नाही नाही विषय विषय मी तुम्हाला सांगितलं, हा सामान्य प्रशासनचा विभाग म्हणजे सामान्य प्रशासन विभागाचा हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आम्हालाही ज्या वेळेला लक्षात आलं की तुम्ही म्हणतात तसं की आम्हाला हे बाकीचे येऊन सांगायचे साहेब तो स्टे उठवा स्टे उठवा, तर नंतर आम्ही खोलामध्ये गेलो की आम्ही म्हटलं की तुम्ही कोर्टामध्ये गेलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, असं जेव्हा आम्ही एल एन जी डीला आणि जी ए डीला सांगितलं त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की त्या ठिकाणी जे काही कोर्टात त्यांनी सांगितलं की आम्ही थोड्या दिवसासाठी भरती थांबवतो असं म्हणून सरकारकडून त्या ठिकाणी सांगितलं गेलं. तर हे सांगितलं गेलं ते ह्याच्यासाठी सांगितलं गेलं, मी म्हटलं तसं फिफ्थ शेड्यूलमध्ये कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन्स आहे, तर ते कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन तामिळनाडूमध्ये आणि अजून एक कुठल्या अशा दोन राज्यामध्ये त्यांनी असे निर्णय घेतले, ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकले नाही. मी म्हटलं कॉन्स्टिट्यूशन, मी नंतर म्हणायला लागलो की कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहे तर तुम्ही कोर्टाला ते सांगितलं पाहिजे. आणि त्यांनाही तेच वाटलं एजीला की हे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन असल्यामुळे थोडा वेळ घेऊ, स्पेस घेऊ आणि मग त्याच्यामध्ये ते टिकवण्याच्या दृष्टीने ते टिकलं पाहिजे आणि यासाठी त्याला त्यांनी अशा पद्धतीचं म्हटलं. आणि हे लक्षात आलं, हा
कोर्टाचे आदेश नाही आहेत, कोर्टाचे आदेश नाही आहेत.
नाही कोर्टाचा स्टे नव्हता, परंतु आपण आपण होऊन सांगितलं कशासाठी की हे एकदम रद्दबिद्द करून टाकलं तर अजून जास्त त्रास होईल, जास्त नुकसान होणार आहे आदिवासींचं. त्यांनी जर हे त्यांनी सांगितलं असतं आणि कोर्टाने जर निर्णय काही देऊन टाकला असता त्याच्यात आत्ता जितकं नुकसान आदिवासींचं होत आहे त्याच्यापेक्षा जास्त नुकसान आदिवासींचं होणार हे बघून त्यांनी त्याच्या पद्धतीचं ते सांगितलं. म्हणून आता आम्ही त्यांना काय सांगितलं की तुम्ही त्याला वेळ लागू शकतो एखाद्या वेळेला, म्हणून तुम्ही काय करा की तुम्ही जे मुलांची निवड झालेली आहे, ज्या मुलांची निवड झालेली आहे त्या मुलांना कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून त्यांना तुम्ही पोस्टिंग करा असं ॲफिडेव्हिट करायला त्यांना लावलं आहे. त्यांनी काल एक ॲफिडेव्हिट केलं, आज सप्लिमेंटरी दुसरं ॲफिडेव्हिट ते करतायत आणि इमर्जन्सी म्हणून त्या ठिकाणी ते मेन्शन करणार आहे.
आपली काही चर्चा
नाही, मला त्यांनी मला आता सांगितलं, मला काय त्याच्याबद्दल माहिती नाही, परंतु ते लोक मला भेटायला आले होते, ते कोर्टात गेलेले आहे, ते दोनदा मला भेटले. ते मला तर काही सांगितलं नाही ते त्यांचे संबंधित आहे काय वगैरे, पण ते दोनदा मला भेटले. तर त्यांचं म्हणणं एवढंच आहे की साहेब पन्नास टक्केपेक्षा जास्त रिझर्वेशन असू नये, दुसऱ्या राज्यांमध्ये काय म्हणजे त्यांनी निर्णय घेतले होते तर ते रद्द केले, अशा पद्धतीचं त्यांनी मला सांगितलं. तर मी म्हटलं आता कसं आहे की फिफ्थ शेड्यूलमध्ये ह्या जागा राज्यपालाने त्या ठिकाणी शेड्यूल्ड एरियामध्ये शंभर टक्के रिझर्वेशन असलं पाहिजे असं म्हणून फिफ्थ शेड्यूलच्या ह्याच्यामध्ये दिलं असल्यामुळे ते काय आमच्या हातात नाही, आणि ते शेड्यूलमध्ये दिले असल्यामुळे ते खरं म्हणजे टिकलं पाहिजे या हा हिशोब त्याच्या मागचा आहे. आणि म्हणून त्याच्यावर मी त्यांना सांगितलं की जे आता सुप्रीम कोर्टमध्ये जो निर्णय होईल तो होईल, परंतु त्याच्यामध्ये रिलीफ देण्यासाठी आपण हे जातो आहे.
साहेब, मोर्चा निघालेला आहे. काय वस्तुस्थिती काय आहे?
नाही नाही वस्तुस्थिती आता आपल्या माहितीसाठी सांगतो, माझ्यासमोर जी चर्चा झालेली ते सांगतो. कविता राऊतांना त्या ठिकाणी आपल्याला पद द्यायचं होतं, तर ते पद देताना काहीतरी एज्युकेशनच्या क्वालिफिकेशन प्रमाणे काहीतरी कमी दर्जाचं दिलं गेलं होतं. तर आता सरकारने, पूर्वी कमिटी नव्हती, असं डायरेक्ट पद देत होतं जी I D department चर्चा करून मुख्यमंत्री आणि बाकीच्यांशी. आता याच्या पुढच्या काळामध्ये त्यांनी कमिटी नेमली आहे. आता ती कमिटी नेमली आहे, ती कमिटी क्वालिफिकेशन आणि ते बघून देणार आहे. पूर्वी काय होतं की ते कुठल्याही डिपार्टमेंटला पोस्टिंग देत होते, पण त्यांचा व्ह्यू असा घेतला आहे की यांना स्पोर्ट्समध्ये आपण दिलं पाहिजे आणि तशा पद्धतीचे निर्देश दिलेले आहेत. वास्तविक वास्तविक काय झालं, त्या दिवशी ते पद होतं, आपले जे जे डीचे सेक्रेटरी होते आपले, ते रिटायर झाले. त्या दिवशी अजितदादांनी सांगितलं तुम्ही जायच्या अगोदर मीटिंग घेऊन त्यांना ते फायनल करून द्या असं. तर ते राहिलं असेल, त्यांनी निर्णय घेतला नसेल तर आम्ही ताबडतोब या आठवड्याभरात निर्णय घेऊन करू. ठीक आहे, चला धन्यवाद. नियुक्ती नियुक्तीमध्ये निवड झालेली आहे. निवड झालेली मला काही शिक्षकांचं पालघरचं तेवढा आकडा माहित आहे, बाकीचा दुसरा आकडा माहित नाही, राज्याचा मला आकडा माहित नाही. पालघरमध्ये काहीतरी अडीचशे तीनशेच्या दरम्यान आकडा आहे, तो शिक्षकांचाच आहे, हा फक्त शिक्षकांचा. बाकीच्या आकडे मोठे असणं स्वाभाविकच आहे.
हे असू शकतात, कारण की एकंदरीत मी मधल्या काळामध्ये थोडा अभ्यास करत होतो, तर चार जवळजवळ चार हजारापेक्षा जास्त आदिवासी शिक्षकांचीच पदं पूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि बाकीचे रिक्त आहे.
मध्ये सगळे आदिवासी तरुण आपल्या हक्कासाठी आहेत, त्यांना त्या ठिकाणी देण्यात आले. पावसामध्ये सगळे भिजत होते. आदिवासी आयुक्तालयात आदिवासी
भेटले पण नाही
कोणी भेटायला तयार नाही, कोणी त्यांना मदत करायला तयार नाही. नाही तिथे काही मुली आहे.
ठीक आहे, आम्ही सांगतो तसं इन्स्ट्रक्शन.
तीस तारखेला काय निर्णय अपेक्षित आहे?
हा नाही, अपेक्षित हेच आहे की जे बाकीचे जागा भरायचे आहे ते भरण्याच्या दृष्टीने निर्णय घ्यायचे आहेत आणि बाकीच्यांचे जे मी म्हटलं तसं Sports बाकीचे हे आहे याला त्याच्यामध्ये आकृतीबंधमध्ये बदल करायचं, त्या अनुषंगाने.
राऊत यांनी असं म्हटलंय.
कुठला
हर्सुलच्या जवळ.
तर मी बघून घेतो, मला माहित नाही, ते निर्णय घेऊन टाकू. ओके.